सुखाच्याही पलीकडचं सुख सौंदर्य तिला प्राप्त झालं. पाहता श्रीमुख गोविंदाचे, काय देवाच्या मुखात ताकद आहे. नृग नावाचा राजा होता एक, त्या राजाने गाई दान दिल्या. गाई भरपूर होत्या आप्पा त्याच्याकडे, गाई दान देत होत तो, चांगली गाय दान द्यायचं. आपल्याकडे सताट येतं खातेल आणि सापळा झाल्यावर गाय दुसऱ्याला देते. असे माणसं काय काय हुशार. आमची तर एक म्हातारं मरच न मरच न. मग या काही जुन्या म्हाताऱ्या असतात त्या सांगत असतात त्याच्या मरण्याचं साधन, त्याला बाजाच्या खाली घ्या, त्याचा जीव आड्यात गुतला. म्हणजे ते बाजाच्या सुंबाचे आडे असतात ना, एक नाही अण्णा असं म्हणत होते ना पहिले बाय, आड्यात गुतला. माझ्या बाजाच्या येड्यात जर जीव गुतला असता तर मोठाले लोक बाजा घेऊनच फिरले असते ना, त्याच्या गाड्यानंच गाजात बाजा ठुले असते, आपण मरतच नाहीत. हो, काही काही ना तर बाजा अंगाला बांधल्या असते, अशा बारकाल्या करून कुत्र्याला असतात ना बारकाल्या बाजा, तशा डोसक्यावर घेऊनच फिरले असते, आपण मरतच नाही. असं कुठं काही बी असतं का? जुना काळ. एक म्हातारी म्हणली यायला बाजाच्या खाली घ्या, बाजाच्या खाली घेतलं तीन हप्ता तरी मरण, खाईन पिईन काय होईन, नुसतं टुळू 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 पाहू लागलं. दुसरी म्हातारी आणली म्हणली बाई यायच्या हातानं दहाच किलो ज्वारी द्या ना महाराजाला. मग आठ पायल्याचं टोपलं, आमची पायली लहान आहे साडेचार किलोची, असे चार चार पायल्याचे दोन टोपले आणले. ती बाई म्हणली डावा हात एका टोपल्यात घाला आणि उजवा हात एका टोपल्यात, नुसता याच्या हाताला ज्वारी लागू द्या आणि ती ज्वारी महाराजाला देऊन टाका. तर त्यानं असं विचारलं, बोलता येत नव्हतं, हा महाराजाला द्यायची. त्यानं दोन्ही हात बागलात घातले पण ज्वारीत नाही घातले. ते म्हणला महिनाभर पोरायला जाती बापा, ही ज्वारी महाराजाला काय द्यायची बोक्याला, त्याला काय ते <laughs> हो ना, <laughs> हो असे तर लय बोके उतू आलेत म्हणे, <laughs> यायला काम करता येत नाही. महाराजांनी खरं काम केले पाहिजे. हो महाराज मस्त घरी ताव आणतीत कीर्तनाहून गेल्यावर. हो ते लोक कपडे धु धुच बेजार, अरे जात जाईन का बाबा रानात तू बी. हो नुसता टाईट कपडे घाली तू. हो जसा आमदारकीचा फॉर्म यालाच भरायचा आहे, <laughs> इतकं वजन.
काय सांगू लागलो, महाराजाला ज्वारी द्यायची, त्यानं दोन्ही हात बगलात घातले. तर घरच्याच्या लक्षात आलं हे काही ज्वारी देऊ देत नाहीत, कस करायचं. दुसरी म्हातारी मोठ्या कोखावाली होती, तळ हाताने कुखून तेन ते म्हणली बाई यायच्या नावाने एखादी गाय द्या, म्हणजे सोड मोकळीक होईन आणि यायचा जीव निघून जाईन. तर मग ते म्हातारं असं खुनीलं, ही काय म्हणायली म्हणले, बोलता येत नव्हतं ना, ही काय म्हणायली म्हणले. ते म्हणले गाय मला कोठ्यात घेऊन चला म्हणे, मनान देऊ नका. म्हातारं लय जुन्यातलं शेतकरी होतं, ह्या शे दोनशे गाई गोठ्यात, म्हातारा असं बाजच कोठ्यान फिरिली. तर म्हाताऱ्यानं शे दोनशे गाईतल्या एका गाईकडे बोट केलं, हे देऊन टाका. गाय बरी होती दिसायला, ताकदवान होती, धष्टपुष्ट, पण म्हाताऱ्यानं ती देऊन टाकली. म्हाताऱ्यानं गाय कशामुळे दिली, शेपूट अर्धी काळी पडली होती, कारण संडास गाईला शेण जे निघलं होतं का ते काळं पडलं होतं. निकाळ्या झाल्यावर काळं शेण येतं ना अण्णा, काळं शेण. आणि म्हातारं जुनं शेतकरी ही गाय म्हणले महाराजाला देऊन टाका. महाराजाच्या घरी गाय नेल्यावर त्याच्या बायकोनं रांगोळ काढली, त्या सगळ्या पद्धतशीर गाईला ओवाळलं, मोठा थाट. आणि काय म्हणले गाय गाय गाय. आणि सकाळच्या गाय मिळली, सोळा सोळाशे रुपये लागले गाय पुरायला. महाराजाला गाय पुरायला सोळाशे रुपये लागले. गाय काऊन दिली ती निकाळ्या झाल्यावर बारा तासात गाय मरती. हे डॉक्टरला काय कळत, आपल्या जुन्या लोकांना बी कळत ना. डॉक्टर काय आता शिकून झालाय, जुन्या लोकांना किती कळत आहे. शेतकऱ्याला साधं समजिता का? अगा जियाच्या सोटाचे निभये कामाच्या पीत जाय, धेनू प्रसवनेची पाहे कृषी कर्मागा. सोट लोंबल्याबरोबर शेतकऱ्याला कळतं गाईला वळू आणावा लागतो. काय शेतकऱ्याची बुद्धिमत्ता आहे. आगा दोराची नि सहिष्णु पाही, आगा वत्साची नि लाभवी. दोर लोंबल्याबरोबर जुन्या शेतकऱ्याला कळतंय गाय बावीस तासाच्या आत जनती. नसुद्यान शिकलेले, पण बुद्धिमत्ता काय, ज्याला प्राण्याचं मनोगत कळतंय त्याला शेतकरी म्हणतात, ज्याला बैलाचं मनोगत कळतंय त्याला शेतकरी म्हणतात, ज्याला मुंगीचं मनोगत कळतंय. जुन्या शेतकऱ्याला पाऊस कळत होता, पाऊस कळत होता. एक ओळी पाहिली मागे मी, मला आठवत नाही. प्रजन्य पडेल अर्ध घटिका, प्रजन्य पडेल अर्ध घटिका, आईशी जाणती पिपिलिका, अंडे काढून या देखा, आणि का ठिकाणी नेत असे. मुंग्यानं तोंडात त्याचे अंडे धरून बिळातून बाहेर दुसरीकडे चालल्या की जुने शेतकरी म्हणायचे तीन दिवसात पाऊस येतो गडे. नसुद्यान शिकलेले विजू पाटील, पण काळ्या मातीशी संबंध असणारी जुनी बापदादे होती आपली, म्हणून हुशार होती, सात्विक होती, सदाचारी होती. अहो चांगल्या चांगल्या ट्रक ट्रक पुस्तकं शिकून वरी गेलेल्याला अजून शेतकऱ्याचं दुःख कळणं.
शेतकऱ्याला बैलाचं दुःख कळत, शेळीचं कळत, मेंढीचं कळत, घोडी पाळली तर घोडीचं कळत, गाईचं कळत, म्हशीचं कळत. ट्रक ट्रक पुस्तकं शिकले त्याला जिवंत माणसाचं कळत नाही. किती नालायकपणा आहे. विठाला विठाला देऊन टाकली गाय. अशा गाई देत होता का तो राजा? गाई चांगल्या द्यायच्या. आपलं दान असंच. <laughs> काय काय लय बाया हुशार बाबा. वैकुंठवासी साहेबराव महाराज सोनोटीकर सांगायचे, एका बाईच्या भाचील पोरग नाही आणि तिने सटवायला नवस केला, बाई माया भाशील पोरग होती तुला सहा पायाचं घोडं वाईन. तर सटवाई म्हणली, बाई चार पायाचे घोडे असते पण सहा पायाचं घोडं. त्या सटवाईनं सगळ्या देवायला विनंती केली, म्हणले मोह आयुष्य कमी करा पण हिच्या भाषेला पोरग द्या. तो भगवान पांडुरंग परमात्मा, भगवान शिवशंकर, गणपती बाप्पा. अलीकडे विजू पाटील, अलीकडे अलीकडे थोडस ऊन लागेल. हे तू पण बाली सुरत रे, ऊन लागते थोडस. सगळ्या देवाला विनंती केली, म्हणले माया भाषील पोरग द्या. तर सटवाईने सांगितलं देवा हिच्या भाषील पोरग. पोरग झाल्याच्या नंतर सटवाई तिच्या स्वप्नात केली, म्हणली सहा पायाचं घोडं दिन मला. काय नाही, बुधवारी गेली आणि कंगवा हातात घेतला आणि खरं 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 सटवाई पशी डोस काही चरलं आणि एक रेड्या टाकला. त्याला सहा पाय असते. ते मोठा असतो का मखळ्या? म्या काही वाका हड्या नाही कोणाच्या पाहिल्या नाही, पण मला वाचायचा नाद आहे. त्याला सहा पाय असते. सटवाई असं हानू हानूच कपाळ पडू लागली. अगं बाई म्हणली कायच बाई हुशार आहे, हिनं मला चलिलं ऊस दिली, म्हणली ऊस. विठ्ठला विठ्ठला. लय काय काय बाया हुशार. मसुबाल नवस केला, माया भाषाल पोरग होती तुला तरफडा वाईन. तो मसुबा म्हणला तरफडा? त्या मसुबानं सगळ्या देवाच्या पाया पडून म्हणले काही म्हण मला तरफडा घ्यायचा देवा, हिच्या भाषाला पोरग द्या. दिलं पोरग. मसुबा गेला सपनात, म्हणले बाई तरफडा काय नाही. तिनं दोरा घेतला, दोऱ्याला असा पीळ घातला चांगला आणि दोन्ही कुण सोडून दिल्यावर दोरा एकूण एका तरफडू लागला. मसुबा म्हणला ह्याच दोरीनं फाशी घेतो आता. काय माणसं बाप्पा, देण्याचा मिळत नाही. विठाला विठाला.
तो नृग नावाचा राजा आहे, नृग नावाचा राजा. या राजानं गायी दान दिल्या, गाय सुटून परत आली. वेगात सांगतो, दुसऱ्याला देण्यात आली. भागवतात गोड वर्णन आलं. राजाला शाप प्राप्त झाला आणि राजा सरड्याच्या योनीत गेला. सरड्या माहिती ना आपल्याला सगळ्याला, सरपटणारा पालीतला मोठा प्राणी, पालीपेक्षा मोठा प्राणी असतो तो सरड्या असतो. आणि हा सरड्याच्या योनीला प्राप्त झाल्याच्या नंतर खूप प्रयत्न करत होता, पण त्या योनीतून काही बाजूला जाईना. एके दिवशी भगवंताच्या सानिध्यातले सत्तावीस गोपाळ खेळ खेळत होते. खेळ खेळता खेळता गायीची वळती हंता हंता एक गोपाळ तिथे गेला. त्या खड्ड्यात पाहिलं तो मोठा सरडा आहे, त्याला असे वाटीसारखे डोळे येत, मोठा सरडा आहे. आवाज दिला, कन्हैया, ओ दादा, केवढा मोठा सरडा आहे. दादा गेले, सगळे गेले, पण देव गेलाच नाही. आता ज्याला पाहायचं होतं तेच गेला नाही. गंजा डोळे ताणू ताणू पाहू लागलं, पण त्याचा काही उद्धार नाही झाला. दादा म्हणतात, कन्हैया ये रे बाबा ये, फार मोठा सरडा आहे, वाटीसारखे डोळे आहेत त्याचे. भगवान लांबून म्हणतात, काय बोलता दादा, सरड्याचे डोळे कुठे वाटीवाणी असतात का? त्याला माहित नाही का? सगळं माहित होतं. देव भेट देऊन पुढच्याचा उद्धार करतो, पण वेळेची वाट पाहत असतो. देतसे दर्शन सकळाशी नारायण. पण देव दर्शन देत असताना मग मात्र बसा ना पुढं, काय होत नाही, तुझे पाटील बसा पुढं, सारखं पुढं काय असू द्या, येते हवा मला येते, काय होत नाही, ते काय तुमच्या किती ताणणार आहे. देव दर्शन देत असतो, पण अभिमान नसला पाहिजे. तुम्हा ताकोन या आम्हा.